या ठिकाणी मुलांनो, निकाळे सरांनी सगळी माहिती सांगितलेली आहे. मला सुद्धा गाव आहे, आई वडील आहेत, घर आहे, थोडी शेती आहे, परंतु अनाथ मुलगा प्राचार्य डॉक्टर सुनीलकुमार लवटे सर, त्यांचं चरित्र खाली जमीन वर आकाश हे आत्मचरित्र प्रकाशित झालेलं आहे दैनिक सकाळमधून, ते तुम्ही वाचा. त्यांच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त हा लेखक आपल्या भेटीला आहे. त्यांची फक्त मी आठवण सांगणार आणि मग बाकीचं पुढचं मी सांगतो तुम्हाला. आता दोन मुलांनी, एक मुलगा आणि एक मुलगी, कविता सादर केली, ते त्याबद्दल त्या दोघांचं मनापासून आपल्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन. निकाडे सरांनी सांगितलं, कुणाची कविता सुधारायची असली तर त्यांचं नाव सांगायचं आणि आपण सादर करायचं. स्वरचित असली तर सांगायचं, नसली तर कुणाच्याही ती सांगायचं आपण. म्हणजे मी लेखक कसा झालो हे तुम्हाला अगदी थोडक्यात सांगणार आहे, एक कथा सांगून. लवटे सरांच्या फक्त एक आठवण तुम्हाला सांगतो. माझा पीएचडीचा विषय माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील, एक शेतकऱ्यांचा मुलगा आणि शेतकरीच, त्यांच्यावरती संशोधन मी करत होतो. लवटे सरांच्याशी सुद्धा माझा परिचय असल्यामुळं त्यांनाही मी सांगत होतो. आणि मग आत्ताच निकाडे सरांनी सांगितलेलं आहे की ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि. स. खांडेकर आणि तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी त्यांचं साहित्य प्रकाशित केलेलं आहे, संपादन केलेलं आहे. खूप मोठा कष्ट घेऊन मराठी वाचकांना या राष्ट्राला अर्पण केलेलं आहे. तर त्यामध्ये वसंतदादा पाटील यांनी दुसरा विवाह केला पहिली पत्नी वारल्यानंतर. घरातल्यांनी त्यांना वाळीत टाकलं, सगळे पै पाहुणे मित्रमंडळींनी सुद्धा वाळीत टाकलं त्यांना. परंतु वि. स. खांडेकरांनी एक दैनिक सकाळमध्ये लेख लिहिला, बंडखोर नेता म्हणून, बंडखोर व्यक्तिमत्व, एका विधवेशी विवाह करून एक समाज सुधारक असतो आणि त्या विधवेची चार मुलं, म्हणजे दोन मुली आणि दोन मुलं आपल्या नावावरती लावली वसंतदादा पाटील यांनी. तर ते एक मोठा आर्टिकल आलेला आहे आणि त्यांचा गौरव केला.
शालिनीताई पाटील वसंतदादा खास वि स खांडेकरांना भेटायला आलते, सगळे लोक शिव्या देतात आणि तुम्ही आमचा गौरव केला. तर तो लेख माझ्याकडे होता आणि वि स खांडेकरांचं साहित्य हे सगळं एकत्र करायचं सुरू होतं. माझ्या घरी त्यांनी 4-5 वेळ हेलपाटे मारले. तर मी म्हटलं, सर आता तुम्ही येऊ नका, मी तुम्हाला आणून देतो. मग माझ्याकडे सगळं मटेरियल होतं, त्यातनं मग तो लेख झेरॉक्स मारून, नाही म्हणले मी तुम्हाला झेरॉक्स मारून देतो म्हणाले, आणि घेऊन गेले ते. म्हणजे एखाद्या कामाची तत्परता, चिकाटी, नम्रता, संयम काय असतो हे त्यांच्याकडून आपल्याला शिकण्यासारखं आहे. माझा विषय राज्यशास्त्र आहे. माझं वय आता 69 आहे. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशींनी भारताची राज्यघटना संस्कृतमध्ये ट्रान्सलेट केलेली आहे, हे मला सुद्धा माहिती नव्हतं. आम्ही अनेक राष्ट्रीय आणि विभागीय राज्यशास्त्र परिषदा मी अटेंड केलेली आहे, परंतु ते मला माहिती नव्हतं. तर एक दिवशी सरांनी ती झेरॉक्स काढून मला ती भेट म्हणून दिली, राज्यघटनेची प्रत संस्कृतमधली. तर असे हे आमचे लवटे सर आहेत. लवटे सर काय आहे? ज्येष्ठ साहित्यिक आहेत. लवटे सर काय आहे? राजकीय विचारवंत आहेत, एक समीक्षक आहेत. आताच तिने सांगितले की म्हणजे मुलांना संग्रहालय पाहायला मिळतात. वि स खांडेकरांचं संग्रहालय, यशवंतराव चव्हाणांचं संग्रहालय आपल्याला बघण्यासारखं आहे. मी त्यांना म्हटलं की सर, आमचे गुरुजी आहेत तांबट काका, सातारा प्रति सरकारमधले, बहिर्जी पथकामधले आणि एक great freedom fighter and social worker, Karmaveer Bhaurao पाटलांच्या पावलावर पाऊल ठेवून ज्यांनी काम केलं ते लक्ष्मणरावजी ठोंबरे उर्फ तांबट काका, त्यांचं करायचं आहे. तर ते म्हणले एक चरित्र त्यांचं आहे, ते घेऊन या, शांतपणे आपण प्लॅन करू, तुम्हाला मार्गदर्शन करतो. तर त्यांनी एवढं काम केलेलं आहे की ते काम पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आपल्याजवळ वेळ पाहिजे तेवढा. तर असे हे लवटे सर आहेत. लवटे सरांच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त लेखक म्हणून आमची निवड केली त्याबद्दल या संयोजकांचं आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं आभार मानतो. आता राहिलेल्या आयुष्यात तेवढं काम त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करायचं असं मी ठरवलेलं आहे. अशी व्यक्ती एका शतकात म्हणजे 100 वर्षात तयार होते, ते काय एका दिवसात होत नाही. ज्यांना आई माहीत नाही, वडील माहीत नाही, गाव माहीत नाही, घर माहीत नाही, असे हे खाली जमीन आणि वर आकाश अशा पद्धतीने लहानाचे मोठे झालेले आहेत. मी तर असं म्हणेन की लवटे सरांना हायकमिशनर करावं, लवटे सरांना राज्यपाल करावं, लवटे सरांना राष्ट्रपती करावं, म्हणजे सर्व समाजाला, राष्ट्राला न्याय मिळू शकेल. अतिशय म्हणजे काही गोष्टी त्यांच्या मी सहवासामध्ये आता 1900 84 पासून मी त्यांच्या सहवासात आहे, त्यामुळे अनेक आठवणी आहेत. त्या सगळ्या आता मी सांगत बसणार नाही. त्यांचं चरित्र तुम्ही वाचा एवढीच मी विनंती करतो. आणि इथं आता मला जपून बोलायला पाहिजे का, तर आमचे निकाडे सर आहेत, माझी पत्नी आहे आणि आमचे आंबी सर आहेत आणि इथं माझे विद्यार्थी आहेत इथं.